नमस्कार विद्यार्थ्यांनो, आज आपण पाचवी शिष्यवृत्ती व नवोदय अंतर्गत गणितातील कालमापन या घटकावरील उदाहरणांचा सराव करणार आहोत. तत्पूर्वी काही बेसिक माहिती आपण जाणून घेऊयात. तास, मिनिटे, सेकंद ही कालमापनाची एकके आहेत. त्यानंतर 1 तास बरोबर 60 मिनिटे, 1 मिनिट बरोबर 60 सेकंद, 1 मिनिट बरोबर 60 सेकंद म्हणून 1 तास बरोबर 60 गुणिले 60 म्हणजे 3600 सेकंद. त्यानंतर पाव तास म्हणजे किती, तर पाव तास म्हणजे 15 मिनिटे, कारण 1 तास म्हणजे 60 मिनिटे आहेत आणि 60 मिनिटाचा पाव भाग म्हणजे 15 मिनिट, अर्धा तास म्हणजे 30 मिनिट आणि पाऊण तास म्हणजे 45 मिनिट. त्यानंतर उदाहरणामध्ये मध्यान्होत्तर काळ आणि मध्यान्हपूर्व काळ असे शब्द आलेले असतात. मध्यान्होत्तर काळ म्हणजे दुपारी 12 पासून रात्री 12 पर्यंतचा काळ आणि मध्यान्हपूर्व काळ म्हणजे रात्री 12 पासून दुपारी 12 पर्यंतचा काळ. हे 12 ताशी घड्याळामध्ये चालू असतं आणि 24 ताशी घड्याळामध्ये मध्यान्होत्तर 3 वाजले म्हणजेच 12च्या नंतर 13, 14, 15 या पद्धतीने आपल्याला वाचन करायचं असतं किंवा सांगायचं असतं. यावर आधारित उदाहरणात आपण पुढे पाहूयात. या उदाहरणामध्ये तासाचं रूपांतर आपल्याला मिनिटामध्ये करायचं असतं किंवा मिनिटाचं रूपांतर तासामध्ये किंवा सेकंदामध्ये पण करायचं असतं. यावरच बेरीज वजाबाकीचे देखील उदाहरणं आलेली असतात. आता ती आपण पुढे पाहूयात. पहिला प्रश्न, 2 तास 45 मिनिटे बरोबर किती मिनिटे? आपल्याला आता माहिती आहे 1 तास म्हणजेच 60 मिनिटे, तर आपल्याला आता ह्या 2 तासाचं रूपांतर अगोदर मिनिटामध्ये करून घेऊयात. 2 तास बरोबर 1 तास म्हणजे 60 मिनिटे आणि 2 तास म्हणजे 60 अधिक 60 म्हणजेच 120 मिनिटे, कारण 1 तास म्हणजेच 60 मिनिट हे आपल्याला माहिती आहे. तर 2 तास म्हणजेच 2 गुणिले 60 करा किंवा 60 अधिक 60 120 मिनिटे आणि हे 45 मिनिटे, मग किती झाले एकूण 120 अधिक 45 म्हणजेच एकूण 4 2 6 165 मिनिटे. 2 तास 45 मिनिटे बरोबर 165 मिनिटे. पुढचा प्रश्न, 2 दिवस बरोबर किती मिनिटे? आता एक दिवस म्हणजेच 24 तास. एक दिवस म्हणजे 24 तास, तर 2 दिवस म्हणजेच किती?
2 दिवस म्हणजे 24 दोन्ही 48, त्याच्या दुप्पट 48 तास. तर या 48 तासाचं रूपांतर आपल्याला आता मिनिटामध्ये करायचं आहे. 1 मिनिट किंवा 1 तास म्हणजे 60 मिनिटे हे आपल्याला माहिती आहे. तर आपल्याला आता हे 48 तासाचं रूपांतर मिनिटामध्ये करायचं आहे. म्हणून जेव्हा एकावरून अनेकाची किंमत काढायची असते तेव्हा गुणाकार करायचा असतो. 1 तास बरोबर 60 मिनिटे आहेत, तर आता एकावरून 48 तासाचं आपल्याला रूपांतर करायचं आहे, म्हणून गुणाकार 48 गुणिले 60 यांचा गुणाकार किती येईल पहा. हा शून्य जसं तसं लिहा, साई आठे 48ला 8, हातचे आले 4, साई चौक 24 आणि 4 28, 2880 मिनिटे. 2 दिवस म्हणजेच 2880 मिनिटे. पहा काय केलं, 2 दिवस, 1 दिवस म्हणजे 24 तास, 2 दिवस म्हणजे 24च्या दुप्पट 48 तास. एका तासामध्ये 60 मिनिटे असतात, म्हणून 48 तासामध्ये 48 गुणिले 60 म्हणजे 2880 मिनिट. 2 दिवस म्हणजे 2880 मिनिट. पुढचा प्रश्न, सकाळी 7 वाजून 30 मिनिटाला शाळेत आलेला महेश शाळेतून 330 मिनिटांनी घरी जायला निघाला, तर तो किती वाजता घरी जायला निघाला? पहा, सकाळी 7:30ला तो शाळेत आलेला आहे आणि शाळेमध्ये तो 330 मिनिटे थांबलेला आहे, कारण 330 मिनिटानंतर तो घरी जायला निघालेला आहे. म्हणजे सुरुवातीला आपण काय करूया, त्या 330 मिनिटाचं रूपांतर तासामध्ये करून घेऊयात, कारण तेवढे तास तो शाळेमध्ये थांबलेला आहे. 330 मिनिट म्हणजेच किती तास, तर जेव्हा मिनिटाचं रूपांतर तासामध्ये करायचं असतं तेव्हा 60ने भागायचं. 330 भागिले 60, पहा भागाकार, आता 6 30 33ला भागाला 6 1 6, 6 पंचे 30 म्हणजे 5 तास. आणि वरती किती आहेत, किती उरलेले आहेत, 33 मधून 30 गेले, 3 उरले, म्हणजेच 5 तास 30 मिनिटे तो शाळेमध्ये थांबलेला आहे. 330 मिनिट म्हणजेच तो 5 तास 30 मिनिटे शाळेत थांबलेला आहे. आणि तो आला होता किती वाजता शाळेमध्ये, 7 वाजून 30 मिनिटाला शाळेत आला होता. तो 5 तास 30 मिनिटे शाळेमध्ये थांबला. मग किती वाजता जायला निघेल तो, याची बेरीज करावी लागेल आपल्याला. पहा बेरीज किती येईल, 3 3 6, 7 5 12, 12 तास 60 मिनिटे. 60 मिनिटे म्हणजेच 1 तास, म्हणजेच हा या मिनिटाचं रूपांतर परत तुम्ही तिकडे तासामध्ये करा, म्हणजेच 12 अधिक 1 13 वाजता.
पण 13 वाजता जर पर्यायामध्ये नसेल तर 13 वाजले म्हणजेच 12 ताशी घड्याळाप्रमाणे किती वाजले? 12च्या नंतर 1 वाजलं. हे 13 हे 24 ताशी घड्याळाप्रमाणे येईल. 13 हे पर्यायामध्ये जर नसेल तर 12 ताशी घड्याळाप्रमाणे 13 म्हणजेच 1 वाजता, मध्यान्होत्तर 1 वाजता तो शाळेतून निघाला. याचं पर्याय येईल 1 वाजता. पुढचा प्रश्न, एका मिनिटात एक पंखा 40 फेऱ्या पूर्ण करतो तर तोच पंखा 1 तास 20 मिनिटात किती फेऱ्या पूर्ण करेल? एका मिनिटात पंखा 40 फेऱ्या म्हटलेला आहे. एका मिनिटात तो 40 फेऱ्या पूर्ण करतो तर आपल्याला 1 तास 20 मिनिटामध्ये किती फेऱ्या पूर्ण करतो हे काढायचं आहे. 1 तास 20 मिनिटे म्हणजेच या तासाचं रूपांतर आपण काय करूयात, मिनिटामध्ये करूयात. 1 तास म्हणजे 60 अधिक 20 म्हणजेच 80 मिनिटामध्ये आपल्याला किती फेऱ्या पूर्ण करेल हे काढायचं आहे. एका मिनिटात 40 फेऱ्या, एकावरून आपल्याला अनेकाची किंमत काढायची आहे म्हणून इथं गुणाकार होईल. एक पहा, एका मिनिटात 40 फेऱ्या तर 80 मिनिटात किती असं आज असेल तर असं गुणाकार 80 गुणिले 40, तर या दोघांचा गुणाकार किती, 8 चौक 32 आणि हे वरती 2 0, म्हणजेच तो पंखा 1 तास 20 मिनिटामध्ये 3200 फेऱ्या पूर्ण करेल, 3200. पुढचा प्रश्न, 6 तास 20 मिनिट वजा 3 तास 45 मिनिट बरोबर किती तास आणि किती मिनिट हे काढायचे आपल्याला. याची आडवी मांडणी करून घेऊयात. 6 तास 20 मिनिट यामधून आपल्याला 3 तास 45 मिनिट वजा करायचे आहेत. आता वजाबाकी करत असताना 20 मिनिटामधून 45 मिनिट वजा होत नाहीत म्हणून आपण या 6 तासातला 1 तास इकडे घेतला, म्हणजे त्याचं रूपांतर मिनिटामध्ये केलं तर 1 तासाचं रूपांतर मिनिटामध्ये 60 मिनिट होतील आणि 60 आणि हे 20 हे दोन्ही मिळून किती होतील, 80 होतील. तर आता 80 मधून आपल्याला 45 वजा करायचे आहेत. पहा, इथला हातचा इथे घेतले, इथे 10 मधून 5 गेले 5 आणि इथे 7 राहिले, 7 मधून 4 गेले 3. 80 मिनिटातून 45 मिनिट वजा केल्याच्या नंतर आपल्याला मिळतील 35 मिनिट आणि इथे 5 तास राहिले, 5 तासातून 3 तास वजा झाले 2 तास, तर यांची वजाबाकी येईल 2 तास 35 मिनिट. आपण कधी कधी काय करतो, इथला हातचा इथं घेतला, इथे झाले 10 असा पण विचार करून गणित करायला जातो, परंतु आपल्या नेहमीच्या गणितामध्ये दशक आपण इकडे घेतलेला असतो म्हणजे त्याची 10 एकक झालेले असतात, परंतु इथे 1 तासातले 1 तास घेतला म्हणजे त्याचे 1 तासाचे रूपांतर 60 मिनिटामध्ये झालेलं आहे. 20 60 80 मिनिट इथे झाले आणि 80 मिनिटातून 45 मिनिट वजा केल्याच्या नंतर 35 मिनिट उरले, 2 तास 35 मिनिट.
पुढचं उदाहरण बेरजेचं आहे. 5 तास 40 मिनिट अधिक 2 तास 25 मिनिट बरोबर किती तास आणि किती मिनिट. इथे पण आपण आडवी मांडणी करून बेरीज करूयात. 5 तास आणि 40 मिनिट आणि 2 तास 25 मिनिट यांची आपल्याला बेरीज करायची आहे. पहा आता बेरीज करत असताना 5ला 5 आणि 4 2 6, 65 मिनिट आणि 5 2 7 तास, 7 तास 65 मिनिट. परंतु या 65 मिनिट आपण कधी म्हणत असतो का? नाही. 65 मिनिटामध्ये मध्ये 1 तास होऊ शकतो, कारण 60 मिनिटे म्हणजेच 1 तास. मग इथलं काय करा, हे 60 हे इकडे घेऊन जा, म्हणजे इथं किती होतील 7 अधिक 1 8 तास होतील आणि इथे उरतील 5, म्हणजेच 8 तास 5 मिनिटे. काय केलेलं आहे, 65 मिनिटामधले 60 मिनिट आपण 60 मिनिटाचं रूपांतर तासामध्ये केलेलं आहे. 65 मधून 60 मिनिट आपण तास म्हणून इकडे घेतले, इथे झाले 8 तास आणि इथे उरले 5 मिनिटे. 5 तास 40 मिनिट अधिक 2 तास 25 मिनिट बरोबर 8 तास 5 मिनिटे. पुढचा प्रश्न आहे, एक गाडी ताशी 80 किलोमीटर अंतर पार करते तर पुढीलपैकी कोणते विधान चुकीचे आहे? ताशी 80 किलोमीटर म्हणजे एका तासामध्ये ती 80 किलोमीटर जाते. पर्याय पहिला आहे गाडी एका तासामध्ये 80 किलोमीटर जाते, हे पर्याय क्रमांक 1 बरोबर आहे. गाडी अर्ध्या तासामध्ये 40 किलोमीटर जाते, एका तासात 80 जाते म्हणजेच अर्ध्या तासामध्ये ती त्याच्या अर्ध जाईल म्हणजे 40 किलोमीटर जाते, हे पण पर्याय बरोबरच आहे. गाडी 1 तास 45 मिनिटामध्ये 140 किलोमीटर जाते. पहा एका तासामध्ये किती जाते ती, एका तासामध्ये किंवा 1 तास म्हणजे 60 मिनिटामध्ये ती किती जाते, 80 किलोमीटर जाते. आणि पुढे किती आहे 45 मिनिट, पुढचे 45 मिनिट म्हणजे 60चा पाऊण भाग म्हणजेच 80चा पण पाऊण भाग घेतला तुम्ही तर 60 किलोमीटर जाईल. आणि दोन्ही मिळून किती मग 1 तास 45 मिनिटामध्ये ती 140 किलोमीटर जाईल, म्हणजे हा पण पर्याय बरोबर आहे. आणि चौथा पर्याय बघा, गाडी 1 तास 25 मिनिटामध्ये 100 किलोमीटर जाते, एका तासामध्येच म्हणजेच 60 मिनिटामध्ये ती किती जाते, 80 किलोमीटर जाते जवळपास. आणि नंतर 25 मिनिटामध्ये तर अर्ध्यापेक्षा कमी आहे, अर्ध्यापेक्षा कमी म्हणजे 40 पेक्षा थोडंसं कमी, समजा आपण एक ॲव्हरेज म्हणजे 35 धरूयात, तर ह्याचं उत्तर कमीत कमी किती यायला पाहिजे होतं, 115 किंवा 112-13 या दरम्यान उत्तर येतं आणि हे इथं नाही आहे, इथे 100 किलोमीटर म्हटलेलं आहे, म्हणजे हा पर्याय क्रमांक चुकीचा आहे. पुढचा प्रश्न, 24 ताशी घड्याळाप्रमाणे क्रिकेटचा सामना 10 वाजता सुरू झाला व 16 वाजून 45 मिनिट वाजता संपला, तर त्यावेळी 12 ताशी घड्याळामध्ये किती वाजले असतील? हा 2017मध्ये विचारलेला प्रश्न आहे. सुरू झाला 10 वाजता, परंतु सुरू केव्हा झाला आपल्याला म्हणजे किती वेळ चालला हे काढायचंच नाहीये, फक्त तो संपला 16 वाजून 45 मिनिट आणि संपला, तर त्यावेळेस 12 ताशी घड्याळामध्ये किती वाजलेले आहेत असं जेव्हा विचारलेलं असतं, 24 ताशी घड्याळामध्ये एवढे वाजले आणि 12 ताशी घड्याळामध्ये त्यावेळेस किती वाजले असं जेव्हा विचारलेलं असतं तेव्हा काय करायचं, फक्त जी 24 ताशी घड्याळामध्ये किती वाजलेले आहे 16 वाजून 45 मिनिटां, तर आपल्याला 12 ताशी घड्याळामधलं काढायचे आहे, फक्त यामधून 12 वजा करायचं. 12 ताशी घड्याळाचं जेव्हा काढायचं असतं तेव्हा फक्त 12 वजा करायचं. पहा 45 मधून 0 0 म्हणजे 45ला 45 आणि 16 मधून 12 गेले 4, तर 12 ताशी घड्याळामध्ये 4 वाजून 45 मिनिट झालेले असतील. खूप सोपं आहे, गणित जरी मोठं दिसत असलं तरी उत्तर खूप लवकर आपल्याला काढता येतं. 24 ताशी घड्याळामध्ये एवढे वाजले असं सांगितलेलं आहे आणि 12 ताशी घड्याळामध्ये त्यावेळेस किती वाजले असं विचारलेलं असेल तेव्हा 24 ताशी घड्याळामध्ये जेवढे वाजलेले आहेत त्यामधून 12 वजा केल्याच्या नंतर आपल्याला 12 ताशी घड्याळामध्ये किती वाजले हे काढता येईल. तर या पद्धतीनं कालमापन यावरचे जे आपण आज उदाहरणं पाहिलेले आहेत या प्रकारच्या उदाहरणाचा सराव करा. यामध्ये तासाचं रूपांतर मिनिटामध्ये, मिनिटाचं रूपांतर सेकंदामध्ये किंवा या पद्धतीनं 24 ताशी घड्याळामध्ये किती वाजले, 12 ताशी घड्याळामध्ये किती वाजले, किंवा एखादी गाडी इतकी वाजता निघाली, इतकी वाजता पोहोचली तर किती वेळ लागला, या प्रकारचे उदाहरणं दिलेले असतात. अशा प्रकारच्या उदाहरणाचा सराव करा. धन्यवाद.